नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
विडूळ ग्रामस्थांचे बेमुदत आमरण उपोषणाची सांगता. उमरखेड तालुक्यातील ग्रामपंचायत विडूळ येथील मागील 50 ते 60 वर्षापासून गावात असलेले 3568 पैकी काही ग्रामस्थांची जागा मालकी हक्काची नसल्यामुळे शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नव्हता. त्यामुळे तेथील संतप्त नागरिकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर दिनांक 3 मार्चपासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. त्या अनुषंगाने दिनांक 6 मार्च रोजी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी उपोषणाला भेट दिली. यावेळी हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या हस्ते उपोषणाची सांगता करण्यात आली. यावेळी खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी 2022 पर्यंत राहत असलेल्या जागेत त्यांना 8अ देण्याचे सांगितले. यावेळी पंचायत समितीचे BDO, ग्रामसेवक तसेच अनेक अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल कांबळे, माजी सरपंच विनोद रणमले, बालाजी लांगडेवाड, देवगिरी गजानन मास्टर, अरुण मास्टर, राजू गोरे, श्रावण मामिडवार, प्रभाकर गायकवाड, कृष्णा कडबाने, अविनाश धनगर, शंकर ससाने यांच्या समवेत 12 ग्रामस्थांनी बेमुदत आमरण उपोषण मागे घेतले.